SEEMABHAG NEWS, सामान्य जन.
दिनांक चौदा जून रोजी तोडगा नाही निघाला तर टोलनाका चक्काजाम करण्याचा स्थानिक वाहनधारकांचा निर्धार. कोगनोळी व आसपासच्या दोन किलोमीटर अंतरावरील गावातील चारचाकी वाहनधारकांनी शुक्रवार दिनांक सहा रोजी कोगनोळी टोलनाक्यावरून स्थानिक चारचाकी वाहनांना मोफत प्रवेश द्यावा या मागणीसाठी पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील कोगनोळी टोल प्रशासनाकडे मागणी केली होती. यावेळी काही प्रमाणात या ठिकाणी तणाव निर्माण झाला होता. टोल प्रशासनामधील संबंधित अधिकाऱ्यांनी बुधवार दिनांक अकरा रोजी याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून आपण स्थानिकांना मोफत प्रवेशाबाबत निर्णय देऊ असे सांगितले होते. त्याचप्रमाणे स्थानिक चारचाकी वाहनधारकांनी बुधवार दिनांक अकरा रोजी पुन्हा एकदा कोगनोळी टोलनाक्यावर जाऊन याबाबत विचारणा केली असता मोफत प्रवेश देण्याचा निर्णय देणारे अधिकारी हजर नसल्याने स्थानिक चारचाकी वाहनधारकांनी संताप व्यक्त केला. यावेळी बोलताना वाहनधारक म्हणाले, शनिवार दिनांक चौदा जून रोजी स्थानिक चारचाकी वाहनधारकांना मोफत प्रवेश मिळण्याबाबत निर्णय न झाल्यास त्या दिवशीच कोगनोळी टोलनाक्यावर आसपासच्या स्थानिक चारचाकी वाहनधारकांच्या वतीने चक्का जाम आंदोलन करण्यात येईल या आशयाचे निवेदन देण्यात आले व यामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडल्यास त्याला सर्वस्व जबाबदार कोगनोळी टोल प्रशासन असेल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. याप्रसंगी मिलिंद भाकरे, राकेश परीट, अभिनंदन चौगले, अनिल टोपाजी, राजू पसारे, अतुल पाटील, सुमित मदाळे, महेंद्र पाटील, दीपक खोत, राकेश मगदूम, रोहित मानकापुरे, हर्षद ढोबळे, शीतल ढोबळे, राहुल पाटील, सागर नवाळे, सचिन परीट यांच्यासह अनेक वाहनधारक उपस्थित होते.
सांगितलं होतं की असा असा आमचा पैसे कट व्हायला आहेत आणि आमच्या लोकल गाड्यांना आम्हाला फ्री पास पाहिजे आहे. त्यांनी पक्षाची उडवाउडवीची उत्तर दिली. त्यांनी सांगितलं मंगळवार या, मंगळवार डिसिजन घेतो. आम्ही त्यांना सांगितलं मंगळवार राहू दे, एक दिवस वाढ घ्या, बुधवारी द्या म्हणून. आज इथं आलो तर ते ऑफिसर दिल्लीला गेले, ह्याला गेले असं त्यांनी सांगितलं. मग आम्ही त्यांना कॉल केला, ते कौशिक सर म्हणून आहेत, त्यांना त्यांनी आम्हाला सांगितलं ठीक आहे तुम्हाला मी शुक्रवार किंवा शनिवारपर्यंत काय असेल ते डिसिजन देतो. ठीक आहे म्हटलं. आम्ही त्यांच्या शब्दाला मान दिला, तुम्ही शनिवारी द्या म्हणून. पण शनिवारी डिसिजन देत नाही तोपर्यंत आमच्या पूर्ण लोकल गाड्यांना आम्ही एकही रुपये टोल देणार नाही. हां, आणि देणार नाही.
आणि कट झालं तर त्याचं पैशाची व्यवस्था
त्यांनी सांगितलं जर पैसे कट झाले तर त्याला आम्ही जबाबदार राहू असं त्यांनी आश्वासन दिलं आहे. काय मग आम्ही त्यांच्या शब्दाला काय ना म्हणत नाही, काय नाही. शनिवारी शनिवार पण आम्ही त्यांची वाट बघणार. शनिवार पण त्यांची नाही जर डिसिजन दिलं तर आम्ही पूर्ण चक्का जाम करणार आहे. त्यामुळे त्याच्या पुढे काही जर काही वाईट परिणाम घडले किंवा काही झालं तर त्याला सर्वस्व जबाबदारी हे टोल नाकावाले असतील.
जबाबदार.
आणि हे मी असं पूर्ण कोगनोळीतील ग्रामस्थांच्या वतीनं बोलतोय.
सांगितलेले आहे. पण केंद्रीय वाहतूक नियमांतर्गत वीस किलोमीटर अंत मधील स्थानिक वाहनांना जी सूट दिली जाते ती कोगनोळी टोल नाक्यामधील लोकांना दिली जात नाही आणि प्रेशराईज करून स्थानिक लोकांची टोल वसूल केला जातोय आणि त्याचं नाहक बळी गावातील आपले सर्व वाहतूकधारक किंवा नागरिक हे टोल देऊन त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये टोल भरावा असं त्यांना त्रास सहन करावा लागत आहे. तरी या एन एच आयच्या कोगनोळी टोल नाका प्रशासनातील लोकांनी या निवेदनाचा, आम्ही आता स्वतः एक कमीत कमी पन्नास लोकांनी निवेदन दिलेले आहे, तर या निवेदनाचा सकारात्मक विचार करून पुढील कारवाई योग्य करावी, अन्यथा जो काही योग्य अयोग्य काय होईल त्याला स्थानिक प्रशासक हे जबाबदार राहतील.